नमस्ते, मी प्रांजली. Pranjal psychologyमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. तर आज आपण मुलांविषयी थोडं बोलूया. हो, मी एवढ्यात मला थोडं बरं नव्हतं, म्हणजे थोडी आजारी होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकलेले नाही आहे. त्याबद्दल मी आपणा सर्वांची क्षमस्व आहे. तर जाऊया आपल्या मूळ मुद्द्यांकडे. तर आज आपण बघणार आहोत की जी आपली मुलं आहेत, आपल्या मुलांचे आपण काही प्रमाणात पर्सेंटेज कसे वाढवू शकतो. म्हणजे साधारणतः 5 ते 10% आपण त्यांचे काहीही न करता छोट्या छोट्या 3 ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्या ट्रिक्स वापरून आपण त्यांचे 5 ते 10% नक्कीच वाढवू शकतो. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, आपण त्यांचे 5 ते 10% नक्कीच वाढवू शकतो. तर कसं? तर ते आहे डोपामाइन इन्क्रीज करून. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक डोपामाइन सिक्रेट होत असतं. जर आपण आपल्या मुलांमध्ये हे डोपामाइन सिक्रेशन वाढवलं तर त्यांना स्टडीमध्ये आनंद मिळेल आणि ते स्टडी करायला लागतील आणि ओघाओघानेच त्यांचे पर्सेंटेज वाढतील, त्यांचे मार्क्ससुद्धा वाढतील. तर तुम्ही म्हणाल की डोपामाइन इन्क्रीज कसं करायचं? साधं आपण एक उदाहरण घेऊया. मुलं काय करतात, कँडी क्रश गेम खेळतात. बरं, त्याही आधी आपण मुलांच्या आधी कुठल्याही व्यक्तीचं बघा, कुठल्याही व्यक्तीला काम करण्यात आनंद कधी मिळतो? एखाद्या गृहिणीचं उदाहरण घेतलं, तिला स्वयंपाक करायचा असेल, ती रोज छान स्वयंपाक करते, पण तिला कोणी काही म्हणतच नाही की अगं आज तू खूप भाजी छान केली, आज तुझी भजी खूप खमंग झाली आहे, अशी तिची कधी कुणी प्रशंसाच केली नाही, तर तिला स्वयंपाक करण्यात रोज इंटरेस्ट वाटेल का? तिला नवीन नवीन पदार्थ करायला इंटरेस्ट वाटेल का? नाही. कारण प्रत्येकाला प्रशंसा हवी असते आणि ज्यावेळेस कुठल्याही व्यक्तीची प्रशंसा होते त्याला एक आनंद मिळतो. का आनंद मिळतो? तर त्याच्या ब्रेनमध्ये जे डोपामाइन असतं ते सिक्रेट होतं आणि डोपामाइन सिक्रेट झाल्यावर आपल्याला आनंद मिळतो आणि ज्या गोष्टीत आपल्याला आनंद मिळतो ती गोष्टी आपण वारंवार करायला लागतो. मुलांचं उदाहरण घ्यायचं विचार केला तर मुलं कँडी क्रश गेम खेळतात. आपल्याला सगळ्यांना जवळपास माहिती आहे कँडी क्रश गेम कसा आहे, कारण तो मोस्ट ऑफ the मोबाईलमध्ये बाय डिफॉल्टसुद्धा दिलेला आहे. सो मुलं तो खेळतो. तर मुलाला खेळता खेळता तो आवडायला लागतो आणि आवडायला लागता लागता त्याची ॲडिक्शनसुद्धा होतं आणि आपण म्हणतो मुलं गेमच्या ॲडिक्टेड झाले आहे. का बरं मुलांना तो आवडायला लागतो आणि मुलं त्याच्या ॲडिक्टेड होतात?
Because की ज्यावेळेस ती मुलं तो गेम खेळतात त्यावेळेस त्यांना काही पॉईंट्स दिले जातात, काही गिफ्ट्स दिले जातात आणि प्रत्येकाला म्हणजे काय तर त्यांना प्रशंसा केली जाते. त्यांनी जो काही गेम खेळलेला आहे त्याच्याबद्दल त्यांना काहीतरी मोबदला दिला जाते, त्यांचं पाठ थोपटल्या जाते, त्यांना शाबासकी दिल्या जाते. त्यामुळे ती मुलं आणखी आणखी खेळण्याचा प्रयत्न करतात की नाही, मला आणखी गिफ्ट मिळायला हवं, मला आणखी पॉईंट्स मिळायला हवे. या प्रकारे मुलं तो कँडी क्रश गेम खेळतात. साधारणतः 100 मुलांपैकी 80% मुलं हे या गेमचे ॲडिक्टेड झालेले असतात. It's very dangerous game खेळणं. सांगण्याचा उद्देश किंवा हा होता की ज्या प्रकारे मुलांना तिथे काहीतरी रिवॉर्ड मिळतं, काहीतरी त्यांना प्राईज मिळतं, म्हणून तो ते गेम पुन्हा पुन्हा खेळतात, आवडीने खेळतात. त्याचप्रमाणे आपण आपल्यामध्ये म्हणजे स्पेशली पॅरेंट्सनी जर आपल्या मुलांना स्टडी करत असेल तर आपण त्याला म्हटलं की वाव, तू छान स्टडी करतो, किंवा ज्या वेळेस आपण तो स्टडीला बोलतो तर मी म्हणते की आपण एक तास जर त्याला स्टडीवर येऊन बसवलं असेल ना, स्टडीसाठी बसवलेलं असेल, तेव्हा त्याला कमीत कमी 20दा तरी wow, good, very good, excellent, very nice यासारखे शब्द वापरून आपल्या मुलांना अभ्यासामध्ये प्रोत्साहित करावं. म्हणजे काय होईल की त्यांचं डोपामाइन सिक्रेट होईल आणि त्यांना अभ्यासाची गोडी वाटेल, त्यांना अभ्यास करावासा वाटेल. हे एक झालं की आपला मुलगा जेव्हा स्टडी करत असेल तेव्हा त्याला कसं प्रोत्साहित करायचं. सेकंड की आपल्या पॅरेंट्सला सवय असते की नको, अरे माझा मुलगा ना काही अभ्यासच करत नाही, त्याला फार कमी मार्क्स मिळाले, कसं होणार आहे काय माहिती, पठ्ठा अभ्यासच करत नाही, नुसता खेळत असतो वगैरे वगैरे. आणि हे जे काय बोलतो हे आपण पब्लिकमध्ये बोलतो, म्हणजे आपल्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीजमध्ये आपण हे किंवा अदर स्टुडंटचे पॅरेंट्स असतात त्यांच्यासोबत आपण हे बोलत असतो. आणि त्यावेळेस जर मुलगा तिथे असेल तर त्याला खूप वाईट वाटतं, त्याच्या मनामध्ये निगेटिव्ह थॉट्स येतात. परंतु जरी तुमचा मुलगा कमी स्टडी करत असेल तरीही, किंवा स्टडी करत असेल अथवा थोडाफार प्रमाणात कमी करत असेल, तरी तुम्ही पब्लिक ह्याच्यात बोलायला हवं की नाही, आता तो अभ्यास करतो आहे, तो छान अभ्यास करतो आहे, किंवा जर तो अभ्यासात थोडाफार करत असेल तर म्हणा की आत्ता तो अभ्यासाला लागला आहे आणि आता तो अभ्यास त्याचा वाढविणार आहे, आता तो खूप अभ्यास करणार आहे, आता त्यांनी छान सुरुवात केलेली आहे. काय होतं ना, जेव्हा आपण पब्लिक प्लेसमध्ये किंवा आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये किंवा पॅरेंट्स ग्रुपमध्ये जेव्हा आपण आपल्या मुलांची प्रशंसा करतो त्यावेळेस डबल डोपामाइन सिक्रेट होतं आणि मुलं डबल जोमाने स्टडीला लागतात.
तेव्हा माझ्या मुलाला नजरच लागेल, त्याला चांगले मार्क्स मिळाले तर, नाही तो आत्तापर्यंत करत होता पण सगळे म्हणायचे ना खूप स्टडी करतो, खूप हुशार आहे हो तुमचा मुलगा, त्याला बिचाऱ्याला ना नजर लागली. हो, नजर वगैरे असं काहीही नसतं. कुठल्या जमान्यात जगताय तुम्ही? जे आहे ते आहे. सो तुमच्या मुलाला असं झाकळून ठेवू नका की नाही त्याला नजर लागेल म्हणून मी त्याची प्रशंसा करत नाही. असं न करता त्याची ओपनली प्रशंसा करा, तो डबल जोमाने स्टडी करेल. त्यानंतर राहिलं की थर्ड आपण बघूया की ज्यावेळेस काय होतं की एक्झाम होतं आणि एक्झाममध्ये एक्झाम म्हटलं प्लस मायनस चालतातच. आणि आता कॉम्पिटिशन इतकी वाढली आहे की पॅरेंट्स त्याचबरोबर टीचर्स यांना 100% हवे असतात. कसं शक्य आहे होय? तुम्हीसुद्धा 100% कुठल्या गोष्टीत आहात का? मग मुलांकडून 100%ची अपेक्षा का असावी? मी सुद्धा एक पॅरेंट आहे. मी माझ्या मुलाकडून कधीच 100%ची अपेक्षा करत नाही, कारण मलाच कधी 100% मिळाले नाही, ती अपेक्षा मी मुलांकडून का करावी? आणि मुलाला अकॅडमिक स्कोअर 100% मिळाला म्हणजे तो खूप हुशार आहे असा याचा अर्थ होत नाही. तेव्हा आपल्या मुलांचा रिझल्ट थोडा कमी लागला असेल, त्याला 100पैकी 70 मार्क्स पडले असेल, 80 मार्क्स पडले असेल किंवा 60 मार्क्ससुद्धा पडले असेल, तरी मुलाला रिझल्टच्या दिवशी रागवू नका, ओरडू नका. त्याला म्हणा it's okay बेटा, पण छान मिळाले आहे तुला, तू छान प्रयत्न केलेला आहे. मी असं म्हणत नाही की त्याला तुम्ही त्याच्या स्टडी करत नाही किंवा त्याला कमी मार्क्स आले त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण त्याला डिरेक्टली टॉर्चर करू नका. त्याला म्हणा की ठीक आहे, यावेळेस तुला छान बरे मार्क्स मिळाले आहेत, छान मिळाले आहेत, पण आपल्याला एवढ्या मार्क्सवर थांबता येणार नाही हो बाळा, आपल्याला यापेक्षा जास्त मार्क्स मिळवायसाठी प्रयत्न करावे लागणार आहे आणि मला खात्री आहे की तू यावेळेसपेक्षा पुढल्या वेळेस आणखी जास्त मार्क्स मिळणार. तर त्या मुलाला स्टडीविषयी निगेटिव्हिटी येणार नाही. परंतु जर तुम्ही रिझल्टच्या दिवशी त्याला ओरडला, काय काय दिवे लावलेस तू, लोकांना एवढे 199, 98% मिळाले आणि तुला हे 75%, तर त्या मुलाच्या मनात, कारण कसं आहे ना की माइंडमध्ये मुलांचं मन हे खूप कोवळं असतं, खूप कोमल असतं, त्याच्यावर लवकर इम्पॅक्ट होतात. तर मुलांच्या मनात त्या स्टडीविषयी, त्या एक्झामविषयी निगेटिव्हिटी येईल आणि होऊ शकतं की तुमच्याविषयी, टीचरविषयीसुद्धा त्याच्या मनात निगेटिव्हिटी निर्माण होऊ शकते. आणि आपल्याला माहिती आहे की बालमनावर ज्या हे कोरलेले आघात असतात ते एका सबकॉन्शियस माइंडमध्ये आयुष्यभर राहतात. तेव्हा आपल्या मुलांची काळजी, त्यांच्यावर असे कुठले आघात होऊ नये याची काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तेव्हा त्याचा रिझल्ट लागल्यावर त्याला प्रोत्साहित करा. कमी मार्क्स मिळाले असेल तर, छान मार्क्स मिळाले असेल तर त्याची खूप प्रशंसा करा. त्याचा डोपामाइन आणखी छान सिक्रेट होईल आणि तो आळशीपणा न करता परत आवडीने स्टडी करेल. तर या काही गोष्टी आपण टिप्स काही यूज केल्या तर आपल्या मुलांच्या स्टडीमध्ये नक्कीच सुधारणा होईल, त्याचा स्टडी नक्कीच वाढेल, त्याचे पर्सेंटेज नक्की होईल, त्याचे मार्क्स नक्की वाढेल, त्याचा अभ्यासात मन लागेल. आणि मार्क्स मिळण्यापेक्षा त्याला तो स्टडी आवडणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आपल्याला त्याचे मार्क्स इम्प्रूव्ह करायचे नाही आहे, तर त्या विषयामध्ये, त्या अभ्यासामध्ये आपल्याला गोडी निर्माण करायची आहे. आणि या जर आपण तीन गोष्टी केल्या, नक्कीच आपल्या मुलाच्या मध्ये अभ्यासाविषयी गोडी निर्माण होईल. आणि जर गोडी निर्माण झाली तर तो अभ्यास करेल आणि अभ्यास केला तर ऑब्व्हियसली त्याला मार्क्स छान मिळतील, हो की नाही? मला खात्री आहे माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. माझ्या टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील तुमच्या मुलांच्या इम्प्रूव्हमेंटमध्ये, अकॅडमिक इम्प्रूव्हमेंटमध्ये. तुर्तास इथेच थांबूया. Pranjal psychology या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.